आता खूप छान झाले, कुरकुरीत आहेत वरतून. तोडून दाखवते तुम्हाला. बघा, आतून पण स्टफिंग छान भरलं आहे आणि खायला पण छान लागतं ते. हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघत आहोत ब्रेड रोल्स. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे ब्रेड्स घेतलेत आणि उकडलेली बटाटी घेतली आहेत चार, उकडलेले वाटाणे आहेत, मीठ टाकून घेतले आणि ते जी हे ओवा घेतला आहे मिक्सरला वाटून भाजला आणि मिक्सरला वाटला आहे. चाट मसाला आहे, हळद, धने पुडे भाजून वाटली आहेत मिक्सरला, जिरा पावडर, कढीपत्ता फोडणीसाठी आणि मीठ आहे. आणि ते आलं, लसूण आणि मिरची वाटून घेतली आहे. परत तेल घेतलं आहे, मोहरी आणि कोथिंबीर. आता आपण करणार आहे पहिला बटाट्याची भाजी. त्यासाठी आपण हे बटाटे कुस्करून घेऊया. मॅशरने पण आपण कुस्करू शकतो, पण आता ही शिजवले तर हाताने लगेच होत आहेत. चार बटाटे घेतले. बटाटे कुस्करून झालेत. आता आपण शिजवलेले वाटाणे आहेत ना, ते बारीक करायचे आहेत.
होतात का? खोलगट आहे.
आता आपण यांना मॅशरने बारीक करून घेऊया. बघा, होत आहेत असे बारीक बारीक. चांगले शिजवले ना तर असे बारीक बारीक होतात. मिक्सरला आपण ग्राइंड करून घेऊ शकतो, पण हे मॅशरने करतो आता. मिक्सरमध्ये पूर्ण चुरा होईल म्हणून मिक्सरला नाही घेतलं. वाटाणे झालेत बारीक. आता आपण फोडणीला भाजी घालायला घेऊया. कढई ठेवली आहे तापत. कढई तापली की आपण त्यामध्ये तेल टाकूया. आता आपण त्यात तेल टाकूया. आता आपण मोहरी टाकूया. तेल तापलंय चांगलं, मोहरी टाकूया आपण. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली चांगली तेलामध्ये की आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्याचे दोन तुकडे केलेत. कढीपत्ता चांगला तडतडला की आपण त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी आणि मिरचीची पेस्ट टाकूया. कढीपत्ता असा बारीक करून टाकला ना दोन तुकडे, त्याचा वास खूप छान लागतो. आणि आता आपण ह्या ही पेस्ट आहे त्यामध्ये परतून घेऊया चांगली. आता ही पेस्ट चांगली परतून झाली. आता आपण त्यामध्ये सर्व मसाले टाकणार आहे. धने पावडर, जिरा पावडर, ओवा, मीठ, हळद आणि चाट मसाला टाकला आहे. तो सर्व आपण आता थोडासा परतून घेऊया आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे.
थोडंसं परतायचं. पर परतलं तर एक मिनटासाठी. आता आपण त्यामध्ये क्रश केलेलं वाटाणे टाकूया. ते पण चांगलं थोडंसं परतून घेऊया. वाटाणे पण चांगले परतले गेलेत. फोडणीचा पण वास एकदम छान येतोय. कढीपत्ता, मोहरी, आलं लसूण पेस्ट. आता हे वाटाणे पण परतून झाले. आता आपण त्यात बटाटे टाकूया. उकडून घेतलेले चार बटाटे ते पण आता आपण फक्त दोन मिनटासाठी परतूया आणि थोडीशी वाफ काढूया आणि मग त्याचे आपण थंड करून घेऊया. आता चांगली परतून घेतली आणि आता आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवूया पाच मिनटासाठी. झाली पाच मिनटं आणि चांगली अशी वाफ काढून झाली. गॅस बारीकच आहे आणि आता आपण थंड करून घेऊया आणि गॅस घालवूया. आता आपण वरतून कोथिंबीर टाकूया.
भरपूर.
भरपूर अशी हिरवी हिरवी दिसेल कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करूया आणि मिश्रण थंड करून घेऊया. मिश्रण थंड करून घेतलं आणि असे छोटे छोटे गोळे केले. म्हणजे आता आपण ते ब्रेडमध्ये टाकायला. आणि आता हे ब्रेड्स घेतले, ब्रेडच्या कड्या आहेत ना त्या कापून घेतल्या चारी साईडून. त्याचा आपण मिक्सरमधून चुरा करायचा असा. त्यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊया. पहिला दोन चमचे टाकूया तांदळाचं पीठ आणि आता हे मिक्स करून घेऊया. आता एका साईडला आपण तेल तापत ठेवलं आहे आणि आता आपण ब्रेड्स रोल ब्रेडमध्ये ते आपण बटाट्याचं सारण भरून घेऊया. त्यासाठी आता तो ब्रेड घ्यायचा, पाण्यामध्ये असं भिजवायचा आणि हाताने प्रेस करायचा. फाटला नाही पाहिजे, थोडंसं असं पाणीमध्ये दाबलं आणि तो असा ब्रेडचा रोल टाकायचा आणि चारी साईडने मिक्स करायचा. दाबायचं त्याला चारी साईडून आणि फाटलं तरी काय नाही, कारण की आपण त्यावरतून ते ब्रेड क्रम लाव लावणार आहे तर ते त्याने चिपकून जातं. आणि थोडंसं दाबायचं.
आता आपण ते साईडला ठेवूया. एका साईडने पाण्यात भिजवायचा आणि दाबायचा. दोन्ही साईडने भिजवणार तर ब्रेड गिजगिजीत होईल आणि मग तेव्हा आपण त्याचे ते मुठ्ठी दाबायला जातो तर ब्रेड फाटून जातो.
कडक हे काय?
चारही साईडने आपण त्याला दाबून घेऊया. आता साईडला ठेवूया. आता हे रोल बनवून घेतले तर आता आपण हे ब्रेड क्रममध्ये पहिला फिरवायचे, गुलवून घेऊया. चारी बाजूने त्याला ते पीठ लावूया. तांदळाचं पीठ आहे आणि ब्रेडचा चुरा आहे. आता तेल पण तापले आणि गॅस बारीकच ठेवायचा आणि बारक्या गॅसवरतीच ते आपण तळून घ्यायचं. सोडूया त्यामध्ये आणि बारक्या गॅसवरतीच ते चांगलं एकदम गोल्डन कलरसारखं तळून घेऊया.
नाही कावेरी.
आता बघा आपले हे रोल्स ना तळून झालेत, ब्राऊन कलर आणि क्रिस्पी पण झालेत. आता आपण त्याला काढून घेऊया. आणि अगदी थंड झाले ना तरी पण ते कडकच असतात वरचा कवर. तर गरम आहेत, नंतर खोलून दाखवते. रेडी झाले ते तळून आपले ब्रेडचे रोल्स आणि आता खूप छान झालेत, कुरकुरीत आहेत वरतून. तोडून दाखवते तुम्हाला. बघा आतून पण स्टफिंग छान भरलं आहे आणि खायला पण छान लागतं ते. त्यात आपण जे धने पावडर टाकले ना ते आपण घरीच केलेलं, बाहेरून नाही टाकले. जिरं, धने आणि ओवा पावडर भाजली आणि मिक्सरला वाटली आणि तेच त्याच्यात टाकले. त्याचा वास पण खूप छान लागतो आणि आतून असे मऊ आहेत आणि वरतून कुरकुरीत झाले. टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणी कशासोबत पण खाऊ शकता, नाहीतर नुसतं चहासोबत पण खाल्लं ना तरी पण छान लागतं. जर तुम्हाला सकाळी करायचे असतील तर तुम्ही फक्त बटाट्याची भाजी रेडी ठेवा आणि ब्रेड आणून ठेवा, मग सकाळी ते तुम्ही गरम गरम तळून खाऊ शकता चायसोबत. तर रेसिपी तुम्हाला आवडेल, कशी वाटली ते पण सांगा. तुम्ही पण करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.